आपल्या भागामध्ये अनेक वर्ष पाणी पुरवठ्याचा प्रश्न गंभीर आपण तोंड देतो. अलीकडच्या काळामध्ये आमच्या कोल्हे साहेबांनी दिल्लीत प्रश्न विचारला नार पार योजनेबाबतीत, तर केंद्रीय मंत्री जलसंपदा खात्याचे त्यांनी उठून उत्तर दिलं की ते काही विफा किफायतशीर प्रकल्प नाहीये. आता आपल्या भागात पाणी यायचं असेल तर पार नदीचं पाणी वळवून आपल्याकडे आणणं हा एकमेव पर्याय आहे. आणि गोदावरी खोऱ्यात ते पाणी वळवण्यासाठी नदीजोड प्रकल्प राबवणं अत्यंत गरजेचं होतं, पण या सरकारला त्याचं भानच नाही. आणि त्यामुळं आपण वेगळ्या पद्धतीनं अपेक्षा करतोय. हाय राईज कॅनॉलद्वारे चांदवड तालुक्याच्या शेवटच्या गावापर्यंत पाणी देण्याची योजना डी पी आरमध्ये घालणं आवश्यक होतं, पण या सरकारचं त्याकडे लक्ष नाही. आणि त्यानंतर आपल्या भागातल्या या पाण्याच्या योजनेच्या संदर्भात चांदवड तालुका पाणी प्रश्न संघर्ष संघर्ष समितीने आता निवेदन तयार केलेलं आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की आता निविदा वर्तमानपत्रात जाहीर झालेल्या आहेत, ताबडतोबीनं पार गोदावरी हा प्रकल्प कुठंच तुमच्या गणितात दिसत नाही, तर त्या पार गोदावरी प्रकल्पाचं नावही तुम्ही घ्यायला तयार नाही. आणि म्हणून नार पार गिरणा नदीजोड प्रकल्पातून चांदवड तालुक्यातील तापी खोऱ्यातील पस्तीस ते चाळीस गावांना पाणी देण्याचं नियोजन करा आणि पुणेगाव दरसवाडी पोहोच कालव्यातून परसूल ते पाजन नदीपर्यंत पट पाटसरी व्हावी, तसेच सदर कालव्यात गेटची संख्या वाढवण्यात यावी आणि कायमचा आमचा तालुक्याचा पाणी प्रश्न सोडवावा अशी संघर्ष समितीने मागणी केलेली आहे. मी आपणाला एवढंच सांगतो की आता टेंडर काढले, ते तुम्हाला येऊन भाषणात सांगतील टेंडर निघाले, तुम्ही काय काळजी करू नका, कारण एवढा फटका पडलेला आहे कांद्याचा आणि शेवटच्या क्षणी हे शहाणपण सुचलेलं आहे सरकारला, त्यामुळं घोषणा करून त्यांनी पुढचं पाऊल टाकलेलं आहे. आपल्याला माझी विनंती आहे की जेव्हा जेव्हा चांदवड तालुक्यात सत्तेत असणारी लोक येतील त्यावेळी संघर्ष समितीने त्यांना निवेदन देऊन बघा काय दुरुस्त्या करतायत का करा. आता आपलं सरकार नाहीये, पण दोन महिन्याचा काळ गेल्यावर महाराष्ट्रातलं वातावरण बघितलं तर आपलं सरकार येईल. आपल्या संघर्ष समितीला मुंबईत नव्या सरकारसमोर निमंत्रण देईन मी आणि तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे पाणी वळवून द्यायचं काम आपलं महाविकास आघाडीचं सरकार करेल असं महाविकास आघाडीच्या वतीनं तुम्हा सगळ्यांना वचन देतो.